आंबा पिकतो रस गळतो. एक पेटी कितीला विकायची सांगा?
ए सात हजार.
बघा, सासू असावी तर अशी होय. याला मला असं वाटतं कलिंगड व्हायचं होतं, पण फोर्सफुली तो आंबा झालाय. Hi guys, welcome back to my channel. आणि तुम्ही बघू शकता मी आत्ता कुठे, आपल्या अमराईमध्ये. आणि इतके छान छान मस्त आंबे आलेत ना. आणि उन्हाळा म्हटलं की आंब्याचा सीझन, सगळ्यांचा आवडता फळांचा राजा आंबा. तर आज आपण सगळे आंबे उतरवणार आहोत. म्हणजे नगर भागामध्ये शक्यतो मला वाटतं की लेट आंबे चालू होतात, कोकणामध्ये येतात लवकर. बऱ्याच जणांनी तुम्ही खाल्ले पण असतील. पण अक्षय तृतीया होऊन आता जवळपास दहा दिवस झालेत आणि आत्ताशी आपले आंबे उतरवायला आलेत. मागचे काही दिवस झाले, एक चार पाच दिवसच की पाड लागलाय. सो आता आपण सगळे आंबे उतरवणार आहेत. मम्मी आणि मी आज हे करणार आहे आणि त्यासोबतच आपली टीम पण आहे, तर मजा येणार आहे खूप. चला आता सगळे आंबे तोडूयात आपण. ओ वाव. आता आंबे तोडताना एक काळजी घ्यावी लागते, ते म्हणजे हा चीक जो असतो ना तो डोळ्यात पडू नये. सो ते खूप जपून करावं लागणार आहे. पण हे बघा किती मोठा आहे, मस्त आहे. मम्मी आकडी लागणार आहे याला. इकडे दाखव, हे बघ मी किती तोडलेत.
मागचं तोडणार
हो तोडली. वाव, हा तर पिकलाय, मी खाणार आहे आता. सुरी आणली आहे का? या झाडांवरती चढू पण शकत नाही कारण की फांद्या एकदम नाजूक, थोडी छोटेच आहेत.
आणि लय पण
पण मासे जरा आकडीने काढायला लागतंय. अरे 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 गुतला.
आकडून काढतच नाही आंबे, हसते नाच आपल्याला लोक तोडते.
अरे पण आपली
मग गिराईक म्हणे नको ह्यांच्या घ्यायला, लय आपटलेत.
सगळे कुठे आपटले ना, असं काही नाहीये. हे बघा वरचे असे हाताला येत नाहीये म्हणून त्याच्यावर जरासं थांब मम्मी, मी देते तुला वरचे काढून.
थोडे
आकडीने फांदी खाली घेऊ आपण आणि आंबे मी तोडते.
अगं हातला लई तुटतंय ग.
त्याला पाय
आपण इथं उन्हात तोडतोय काय रे? जेरी बघ मस्त खड्डा केलाय आणि गार सावलीला बसलीये. होय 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 जेरी, जेरीचं नाव घेतलं की लगेच शायनिंग मारायला लागली बरं का. जेरी बघ ना लगेच शायनिंग मारायला लागली.
एवढ्या लाईनीच्या न्यायच्या का बाहेर ताई?
आता आहे ना एक पेटी कितीला विकायची सांगा?
हजार रुपये.
हजार हजार नाही ग, दीड हजार घ्यायचे आपलं.
घरचे घरचे आंबे आहेत ना आपल्या.
मग घरचे आंबेत म्हणल्यावर दीड दोन हजारला पेटी गेली पाहिजे की नाही? होय आ
मग काय
जास्त भाव मिळाला पाहिजे. कसलंच औषध फवारलेलं नाही काय नाही, एकदम ऑर्गॅनिक.
हो मग
अयो कोण आलं या लक्ष द्यायला, किती आंबे निघालेत किती नाही.
मग
ए मालकीन आला तर शांत बसा सगळ्यांनी. आंबे घेतले असतील तर ठेवून द्या. आजी लक्ष द्या बरं यांच्याकडं, बघा बघा.
चोरी करतात ए तर मम्मीला पाणी दे.
आ? बघा सासू असावी तर अशी. होय किती जीव आहे मम्मी वरती.
काय करते बाई,
मम्मीला पाणी आणलंय प्यायला.
तिच्या हातात जीवन आहे उद्या.
बघितलं का फुल डायलॉग हा आजी.
बस सावलीला बस.
दर ग मम्मी,
तिकडे घे, तिकडेच येणार आहे मी.
आजीने पाणी आणलंय ग तुला.
अगं तिकडे घे ना.
ये इकडेच ये, बाहेर ये.
इकडे येईन सांगून दे.
किती पैसे देणार आजी मला या आंब्याचे तुम्ही?
पन्नास हजार
खरं का? बघा व्हिडिओ काढतीये मी, लोक साक्षीदार आहेत.
का ना. हा बर
पन्नास हजार द्यावे लागणार आहेत.
बर देईन.
लय पैसे आहेत आजीकडं.
लई लई निघते बरं का बऱ्याच पायऱ्या लई आता.
काय माहिती किती ते.
आजी आजी तुमच्याकडे लय माल आहे बघा.
कशाच ग बाई,
मग काय
नाही नाही नाही
गप
आता बघ ऐक.
चार पाच हजार येतात.
अरे जेरीला काहीतरी दिसत.
कुत्रं बेकार.
कुत्रे शेळ्या शेळ्या ए पाच हजार रुपये साठवले ते.
बघ लगेच पैसे दिले आजीने मला.
बघ
चला आजींनी ऍडव्हान्स दिलेला आहे.
यो गुडी.
पहिला पहिला ऍडव्हान्स आलाय. किती आहेत आजी आहे?
साडेपाच हजार
साडेपाच.
हा केशर आंबा.
अहो शून्य, तुम्ही शून्यच कमी केले काय?
होय, केशर आंबा आजीने आजी पण घ्या हे केलाय म्हणून आजीला दिलाय मी म्हणा.
मी लावलेला आहे ग आंबा ह्यो.
हा आजी आजींनी मला पहिला ऍडव्हान्स दिलाय. आता आजी पंचेचाळीस हजार बाकी आहेत बर का, उधारी लिहून ठेवा.
आहे ना. बर
गुडी खाल्ल्यावर नको टाकू बरं का आंबा.
अरे अरे अरे
कोमल.
चला, आतापर्यंत एवढे कॅरेट झालेत तोडून आणि भरपूर सारे काढायचे अजून. अरे काय केवढा मोठा आंबा आहे हा. अजून थोडस तरी पाणी दिलं असतं तर भारी आले असते ना आंबे.
हम्म तो आंबा मोठा.
कुठला वाला? तिकडचा ना?
हम्म.
जाऊ ना तिकडं पण, आधी लाईननी घेऊ एक एक. आता तुम्ही सगळ्यात मोठा आंबा बघा, हा वाला. म्हणजे काय याला मला असं वाटतं कलिंगड व्हायचं होतं, पण फोर्सफुली तो आंबा झालाय. इतका मोठा आंबा आहे हा, बापरे. सहा सात लोकांचं जेवण होईल इतका आमरस बनेल एका आंब्यात, तितका मोठा आंबा आहे हा. आणि मला वाटतं आपल्याकडे ही झाडं फक्त एक तीन चारच आहेत आणि बाकी सगळे हापूस आहेत. हा पण हापूस आहे, बट त्याची साईजच खूप वेगळी आहे. आणि बऱ्यापैकी आंबे सगळ्या प्रकारचे लावलेत. तोतापुरी आहे, अं, हे आपला हापूस तर आहेच आहे, आणि गावरान तर तुम्हाला माहिती आहे, माझा सगळ्यात फेवरेट आवडता आपला गोटी आंबा पण आहे. सो असे खूप वेगळे वेगळे आहेत, पण त्यातली त्यात केशरची बाग जास्त आहे आपल्याकडे इथे. केसर केशर आंबा जास्त आहे. अरे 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 वाव, एक नंबर. त्याला आंबे कमी आहेत पण जेवढे आहेत ते क्वालिटीच. क्वालिटी म्हणजे विचारूच नका तुम्ही. हे बघा, ओ my God, एक नंबर. अ, कोण आलं कोण आलं? टॉम आला. माझं सगळ्यात आवडता काय आणि मीच खाणार आहे. आणि हा आम्ही विकणार नाही आहेत, घरी ठेवणार आहे, कारण की कमी आंबे आहेत याला, पण साईज बघा याची. आणि तिकडे पण दोन झाडं आहेत अजून, सो बघूयात. साईज बघा तुम्ही फक्त, आई शपथ. आज काय झालंय, झाडं खूप हिरवीगार आहेत, त्यात मी पण ड्रेस असाच घातलाय.
मॅचिंग केली, मॅचिंग.
आ मॅचिंग हो, पण ते चांगलं नाही ना दिसत ते, पण जाऊ दे आता काय. यात दाखवा जरा साईज, दाखवा साईज, एक नंबर. आंबा पिकतो रस गळतो.
कोकणचा राजा भीम खेळतो.
आहा!
ठेव ठेव खाली.
इथे पण आहे, हो इथे पण आहे. मी ठेवते पहिले कॅरेट मध्ये. हे ना छाटायला पाहिजे होते, हे आपल्याला तोडताना थोडा त्रास होतोय. आयशा वा वा, इतके सारे. हे बघा अजून एक तसाच मोठा आंबा आहे. साईज बघा याची फक्त, म्हणजे एक आंबा आहे का काय एवढा मोठा, भारी, बेस्ट, एकदम बेस्ट. हे बघा, आणि सगळं काही एकदम ऑर्गॅनिक. मी एक व्ह्यू तुम्हाला मस्त टेरेसवरून दाखवते आमराईचा. काही काही उन्हाने जरा असे पण होतात, पण काही हरकत नाही. हा आहे आता एकदम गावरान आंबा, एकदम छोटा गोटी आंबा आहे हा. घराच्या मागे सगळा केशर आंबा आहे आणि हे आहे तोतापुरी. तर ही कैरी बघा, थोडेच असे वाटेवरती लावलेले आहेत ठिकठिकाणी, बट छान आहे हा पण आंबा. पण सगळ्यात बेस्ट आपली घरामागची आमराई आहे, खूप मोठी आणि मस्त आहे. हे आहे माझं सगळ्यात आवडतं आंब्याचं झाड, जगात भारी असा आंबा तुम्हाला कुठेच कुठेच मिळणार नाही, एकदम बेस्ट. आणि आंब्याची साईज सुद्धा बघा, तर हा गोटी आंबा आहे, याची साईज काही वाढत नाही, एवढीच राहते, पण टेस्टला आहा एक नंबर. पाड भरपूर पडलेत, अरे पण हा पक्ष्यांनी खाल्लाय. काही आंबे जरा झाडावरती पक्ष्यांसाठी सुद्धा ठेवावेत, कारण की आपल्यासारखं ते सुद्धा या सीझनची वाट बघत असतात. बऱ्यापैकी हे उतरवलेत आंबे आणि जसे हवेत थोडे खाण्यापुरते ठेवलेत. भरपूर पाड पडतात याचे. आणि या आंब्याच्या इथे माझ्या खूप आठवणी आहेत लहानपणीच्या. अं, हे बघा अजून एक पाड पडला, वाव. स्पेशली माझ्या आजोबासोबतच्या इथे खूप आठवणी आहेत या झाडाखाली. आणि माझ्या आजोबा तर कायम इथं बास किंवा चटई टाकून मस्त दुपारचा आराम करायचे आणि आम्ही पण असायचो, मग आम्ही मातीत वगैरे खेळायचो. सो असे खूप सारे किस्से आहेत आणि मला ते खूप आठवतात आता सारखे. आणि हे झाड खरं सांगते लकी आहे असं म्हणू शकतो एका प्रकारे. आणि त्या झाडासारखं काहीच नाही आहे, इतकं छान आहे हे. होपफुली हे वर्षानुवर्ष खूप वाढावं, खूप मोठं व्हावं.
तसं आंबे विकायला माझे पप्पाच फळांचे व्यापारी आहेत. सो आता हे आपलं पुणे मार्केटला जाणार आपल्या गाळ्यावरती.
आणि लावले ग
आंबेच आंबे कुणी लावलेले आजी?
आजोबांनी लावले आणि खायला नाही राहिले.
येस, आजोबांच्या आठवणीमधले हे सगळे झाड आहेत. अरे जिथे नजर जाईल तिथे सगळे कॅरेटच कॅरेट भरलेत आंब्यांचे. मधमाशांचं पोळं आंब्यात केवढं मोठं आहे.
ह्याच्यात टाकते मग नंतर ना ते कॅरेट मध्ये
त्याच्यामुळे आता हा आंबा नाही तोडायचा, तसंच ठेवायचा.
ती नको टाकू ते. अहो तिकडे टाकता येईल ना ते कॅरेट मध्ये. नाही नाही, इकडे कॅरेट आहे आंब्याची. हा, टाकता येईल ती सेपरेट आहे इकडे.
शेट. आंबे तोडण्यामध्ये आमचा तर जवळपास पूर्ण दिवस गेला, पण खूप खूप मजा आली. तुमच्या भागामध्ये आंब्याची झाडं आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. किती भारी दिसतंय.
बस घेतले
बस हे धरा ना एवढं.
वा. आणि हा एक सगळ्यात मोठा.
ह्याच्यात आहे ना.
आता सगळं तोडून झालेत, पण आपण फायनल बघूयात किती कॅरेट भरून होत आहेत. इथे एवढे आहेत आणि त्या अपोजिट साईडला तिकडे पण भरपूर आहेत अजून. जवळपास चाळीस पन्नास कॅरेट भरायला पाहिजे. आजी किती भरतील?
पन्नास साठ वर्ष ऊस
हे पैसे कोणाला द्यायचेत लक्षात आहे ना?
नातीला माझ्या.
हा, आंब्यानी भरलेला ट्रॅक्टर.
एकसारखं वजन करायचे का? एकसारखं
अहो तुम्ही तर पप्पा एक ती साईज बघितलीच नाहीये. थांबा जरा आजी, मोठा आंबा दाखवा.
किती किलो करायचे?
चला आता भरायचं चाललंय आणि मी काटा करणार आहे.
वर्षभर झाडांची भरपूर काळजी घेतल्यानंतर प्रत्येक शेतकरी वाट बघून असतो की सीझन कधी येतोय. आतुरता असते की फळझाडांना भरपूर फळं यावेत आणि चांगला तो भाव मिळावा. तसं त्या तुलनेमध्ये आपला मागच्या वर्षी जास्त आंबा निघाला होता आणि सीताफळ सुद्धा होतं पावसाळ्यात, पण यावर्षी आता सीताफळ नाहीये. फळबागांपैकी फक्त आता आंबा आहे असं आपण म्हणू शकतो. बाकी वर्षभर मग तुम्ही झाडांची काळजी कशी घेता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला सुद्धा चांगली माहिती मिळेल तुमच्याकडून. मग आपल्या आमराईचा व्ह्यू बघा फक्त तुम्ही, काय बेस्ट व्ह्यू आहे. आणि त्यात आजचा सनसेट, थोडं ढगाळ वातावरण आहे पण व्ह्यू एक नंबर आहे खासच. वाव, व्हिडिओ तितकं भारी नाही पण नजरेत ही सुंदरता एक वेगळीच आहे. खूपच छान आहे आजचा व्ह्यू. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आणि आंब्याचा सीझन आता तसं थोडा संपत आलाय, पण जांभळांचा सीझन चालू होतोय, फणसाचा सीझन चालू होतोय. सो तुम्हाला कोणतं फळ आवडतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.